दोन दशक, तीन दशक. नमस्कार. गणिताचा विचार केल्यानंतर एकक, दशक या संकल्पना मुलांच्या स्पष्ट होणं गरजेचं आहे. ते संबोध स्पष्ट झाले तर गणिताचा पाया पक्का होतो आणि पुढील खूप साऱ्या गोष्टी मुलांना सोप्या जातात. 10 एकक अर्थात 10 सुट्टे एकत्र केल्यानंतर एक दशक तयार होतो. या संबोधाचं दृढीकरण करण्यासाठी छोटासा व्हिडिओ आपण बनवत आहोत. एक दशक बरोबर 10. ही जी दशकाची कांडी आहे किंवा दशकाचा जो दांडा आहे, याच्यामध्ये 10 एकक आहेत. आपण मुलांकडूनच या गोष्टी जाणून घेऊयात. त्यांच्या या संकल्पनेचं दृढीकरण आपण करूयात. चला, एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक, सहा दशक, सात दशक, आठ दशक, नऊ दशक, 10 दशक. 10 दशक म्हणजे 100. 100लाच आपण एक शतक असं म्हणतो. काय म्हणतो? आता मी उलट घेतो, तुम्ही मला सांगायचे परत. आता मी 100 म्हटलं की तुम्ही काय म्हणणार? 10 दशक. 90 म्हटलं की 9 दशक. ओके, आता उलट येऊयात आपण 100 पासून. 100, 90, 80, 70, 60, 50, 40, 30, 20, 10. Very good. या दशकाच्या दांड्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची दशक ही संकल्पना स्पष्ट करण्यासाठी खूप मदत झाली. एक दशक 10, दोन दशक 20 या पद्धतीने आपण याच्याबद्दल जाणून घेतलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा व शेअर करा. धन्यवाद.